नमस्कार मित्रांनो, मी गणेश मुंडे आपल्या Mundhe Spoken Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण काल एक टेन्सचा प्रकार पाहिला, तो जनरल पास्ट टेन्स होता. तो जनरल पास्ट टेन्स आपण शिकला. आज आपण त्याचाच एक तिसरा प्रकार आहे आणि जो की लास्ट प्रकार आहे, त्याचं नाव आहे जनरल फ्युचर टेन्स. दिसतोय तुम्हाला बोर्डवर व्यवस्थित? तो आहे सामान्य भविष्यकाळ. आणि या सामान्य भविष्यकाळाची रचना होते मित्रांनो, subject plus shall plus will plus object. आणि त्यालाच आपण मराठीमध्ये असं म्हणतो, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस शाल will हे सहाय्यकारी क्रियापद, प्लस ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म असतं. आणि याच वाक्यरचनेहून आपल्याला उदाहरणं बघायची आहेत. तर पहिलं उदाहरण आहे मित्रांनो, I shall be a doctor, me doctor असेल. I shall be success in exam, मी परीक्षेमध्ये यशस्वी झालेलो असेल. He will be winner of game, ती त्या गेमची, त्या खेळाची विजेती असेल किंवा तो विजेता असेल. ही आहे, sorry. She will be on the Mount Everest, ती काही दिवसाने किंवा काही वेळाने माउंट एव्हरेस्टवर पोहोचलेली असेल. He will be in Nagpur tomorrow, तो नागपूरमध्ये गेलेला असेल किंवा तो उद्या नागपूरमध्ये असेल. They will be in search of thief, ते कुणाच्या शोधात होते? ते शोधात असतील. कुणाच्या? चोरांच्या शोधात असतील. तर मित्रांनो, इथं तुम्ही सहज पाहू शकता की shall be, shall be, will be, will be, will be आणि will be हे तीन आपले पाच उदाहरणं बघितले आपण. या उदाहरणामध्ये तुम्हाला कन्फ्यूज होत असेल पुन्हा पुन्हा की कुठे सब्जेक्ट वापरावा आणि सॉरी, कुठे शाल वापरावा आणि कुठे विल वापरावा. कुठे वापरावा? तर ज्या वेळेस सिंग्युलर प्रोनाऊन म्हणजे आय आणि वी असेल, सिंग्युलर प्रोनाऊन I आणि त्याचा अनेकवचनी plural pronoun that is we, त्यावेळेस आपण शाल वापरतो आणि बाकीच्या कर्त्यांच्या वेळेस आपण नेहमी विल वापरू शकतो. किंवा ऍडव्हान्स इंग्लिशमध्ये किंवा आताच्या मॉडर्न इंग्लिशच्या नियमाप्रमाणे तुम्ही कुठल्याही कर्त्यापुढे कुठलाही शाल किंवा विल वापरू शकता, त्याचा मिनिंग सेम आहे. त्याबद्दल कन्फ्युजन असेल तर व्हिडिओ स्टॉप पॉज करा आणि पुन्हा रिवर्स रिपीट करून तो बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वेगवेगळी उदाहरणं पाहिली. पहिल्या दिवशी आपण सिंपल प्रेझेंट टेन्स पाहिला, त्यानंतर आपण जनरल पास्ट टेन्स पाहिला, त्यानंतर आज आपण जनरल फ्युचर टेन्स पाहिला. तर हे तिन्ही टेन्स तुमचं बेसिक नॉलेज वाढवण्यासाठी खूप महत्वाचे आहेत, कारण की याच टेन्सवर आता मुख्य टेन्स असतो आणि त्याचे तीन प्रकार असतात, त्याचे उपप्रकार 12 असतात, ते आपल्याला पाहायचं आहे. त्याच्या अगोदर त्याचं जे बेसिक फाउंडेशन आहे ते हे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. सो I think you are able to understand because I have taught you before last 10, sorry, 3 lectures. In first lectures, I have taught you simple present tense, that is the general present tense. Yesterday, I have taught you simple past, that is the general past tense. And today, I am teaching to you this is the general future tense and its structure, and these examples I have taught you. So I am requesting to you, please note down this subject, then this is the structure and these examples. And in the same way, you have to try to make such type of small sentences in your notebook. You have to practice, because without practice you will not become perfect. म्हणजे मला सांगायचं मित्रांनो की तुम्हाला सारखा सराव करावा लागेल आणि आपला जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत यासाठी शेअर करा म्हणतो की ज्या खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्तीवर किंवा तांड्यावर जी मुलं आजही शिक्षणापासून वंचित असतील किंवा त्यांना क्लासेस लावणं परवडत नसेल, त्यांना मोठ्या मोठ्या शहरामध्ये जाऊन राहणं होत नसेल, अशा गोरगरिबांसाठी आपला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पोहोचवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो काय करायचंय, फक्त माझे व्हिडिओ शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे आणि इतर लोकांना जर तुम्ही आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागापर्यंतच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा. हा आपल्या क्लासचा किंवा ऑनलाईन जो प्लॅटफॉर्म आपण तयार करतोय याचा मूळ उद्देशच तो आहे की गोरगरीब लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे. कारण का त्यांना शिकवत नसतील असा भाग नाही किंवा त्या शाळेतले शिक्षक शिकवत नसतील असा भाग नाही, परंतु त्या विद्यार्थ्यांना हे जे कन्सेप्ट आहे हे कन्सेप्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं तुम्ही दूत व्हा, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम बना, जेणेकरून माझे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जातील आणि त्यांना त्याचा फायदा होईल किंवा त्यांना त्याची ती कन्सेप्ट मिळेल, त्यांना ते नॉलेज मिळेल. कारण का एक म्हण आहे की ज्ञान बांटने से बढ़ता है, म्हणजे जर आपलं ज्ञान एकमेकाला आपण दिलं तर त्यांना वाढत राहतं. त्यासाठी शेअर करण्यासाठी आणि लाईक करण्यासाठी किंवा सबस्क्राईब करण्यासाठी कंजूशी करू नका मित्रांनो, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.